पुरुष म्हणून केलेल्या अन्यायाची कबुली. कबूल मला, कबूल मला, अधूनमधून जागा होतो माझ्यातला पुरुष. कळतही नाही पुरुष म्हणून तुझे मनगट कधी पिरगाळले. पाठीवर थाप क्वचित पडते तुझ्या, पाठीवर थाप क्वचित पडते तुझ्या, पाठीवर वळ उठण्यासच कारणीभूत ठरतो मी. पाठीवर थाप क्वचित पडते तुझ्या, पाठीवर वळ उठण्यासच कारणीभूत ठरतो मी. चटक्यांचीच भाषा तुला कळते, चटक्यांचीच भाषा तुला कळते असंच वाटते मला नेहमी. रटण्या घटण्याच्या तुझ्या आयुष्यात, रटण्या घटण्याच्या तुझ्या आयुष्यात रट्टेच हवेत तुला, त्याशिवाय बसर नाही जात बाईची जात. रटण्या घटण्याच्या तुझ्या आयुष्यात रट्टेच हवेत तुला, त्याशिवाय बसर नाही जात बाईची जात. बाई वरचढ म्हणजे तळपायाची आग मस्तकात जाते माझ्या, बाई वरचढ म्हणजे तळपायाची आग मस्तकात जाते माझ्या. बाई माणूस असूनही तुझ्यातला माणूस दडवलाय मी स्वतःकडे वळवलेल्या चार बोटात. बाई माणूस असूनही तुझ्यातला माणूस दडवलाय मी स्वतःकडे वळवलेल्या चार बोटात. तुलाही मन असते, तुलाही मन असते हे माझ्या ध्यानीमनीच नसते. भावना असतात हे मला कधी भावतच नाही. तुझं ममत्व महत्वाचं नसून मांडलिकच असावी माझ्या मांडीखालची. माझी नजर भिरभिरली सगळीकडे तरी तुझी नजर माझ्याच देहावर खिळवून राहावी असाच खेळ खेळतो बारहमेस. ठिपकत राहतो सत्तेचा माज आतून, ठिपकत राहतो सत्तेचा माज आतून. आटतच नाही पुरुषी बाज अंगातून, आटतच नाही पुरुषी बाज अंगातून. पिडा गुहेतले नुसतं शिल्प बनवून शोपीस म्हणूनच सजवलं तुला. पिडा गुहेतले नुसते शिल्प बनवून शोपीस म्हणूनच सजवलं तुला. उंबरठ्याबाहेर जाणारी पावलं, उंबरठ्याबाहेर जाणारी पावलं कापले असले तरी दिवाणखान्यात खांद्याला खांदा भिडवून नक्षीदार फ्रेम हवी तुझ्या सवे. खरंच ग, खरंच ग, हा काळाचा पडदा बाजूला केला तर, खरंच ग, हा काळाचा पडदा बाजूला केला तर अनंत अंधारच आहे तुझ्या भोवती.
म्हणून ही जाहीर कबुली देतोय तुझ्या समक्ष, म्हणून ही जाहीर कबुली देतोय तुझ्या समक्ष, पुरुष म्हणून केलेल्या अन्यायाची. म्हणून ही जाहीर कबुली देतोय तुझ्या समक्ष, पुरुष म्हणून केलेल्या अन्यायाची.